लकड.
पाड पाड पाड, खाली पाड. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका कोऱ्या करकरीत व्हिडिओमध्ये. आज जांभळं काढायला गेले पोरं, आता चाललोय जांभळांकडे. पहा आता कसे जांभळं काढीत आहे. गावरान रानमेवा एक नंबर.
काढून जाते.
हो,
ओरिजिनल झाडावरून पिकून पडला, परत जांभळ ओरिजिनल,
पिकू का जांभळं?
तब्येतीसाठी एकदम योग्य.
दोन माकडं झाडावर जाऊन बसले.
दिसत आहे का मी? हा बाई इथे.
या बाबा बोलते, दिसत होय, दिसत होय.
हा बाई, बाई दिसतोय. दिसलो का? दिसलो का मी?
हा दिसत आहे, काय दिसत नाही.
दिसलोय का?
एकदम माकडं झाडावर चढिली दोन.
या इकडून ये, इकडून. हा दिसलो असेल मी.
लखू शेट
चला जांभळं काढू.
दिसला दिसला.
दिसलो का?
हा
जांभूळ पिकल्या झाडाखाली.
काका काय आणलंय तुम्ही?
हे आंबे
कोणती?
हे आपल्या गा घरगुतीचे, पण अं, केशरला सुद्धा लाजवेल अशी चव आणि गोड आहे.
हा का? हा नाही, ते आपल्या लय गोळमाटी घरच्या घरी एकदम गावरान आहे.
ओरिजिनल आंबा बारीक पण कोय पण लय बारीक, एकदम भारी, एकदम मस्त.
हा बारीक पण खारीक. <laughs>
तर तुला एक हा खाऊन पण हे बा, हे बा असं,
वा, खाऊ दाखवा बरं. आता पा काका खाऊन कस. हा बा फोडला.
हे बा, हे बा. हम्म.
क्वालिटी ना.
हम्म. हम्म. कोय कोय पा,
कोई दाखवा, कोय
हा खाऊन जा.
हा आंबा बारीक,
कोय पा किती पिस्टुली. आणि कोय
कोय पण
होय, आंबे कोण मोठी
बघा
<laughs> कोय एकदम पिस्टूल.
एकदम बारीक कोय. आणि तुम्ही म्हणशाल आंबा बारीक, पण पा पा गर किती.
हम्म. ए कुठे आहे जांभळं?
केवढे जांभळे बाय,
हा बा खिस्सा भरला बा. म्हणजे हा बा मला दिले.
काळे काळे जांभळे.
खाऊन दाखवतो आता. हो खाऊन क्वालिटी लखू बा दाखव.
ए जांभळं दे माय का आणून.
जांभळं काढून झालेले आहे दादा.
हा.
वा लखू बा माकडावाणी वर चढले.
गावाकडचा रानमेवा ना एवढा क्वालिटी लागतो ना तुम्हाला सांगतो, पण एक घरच्या घरी एकदम. हा काका, आपले कोणते कोणते झाड आहे सांगा हो पब्लिक.
गावठी लिंबू, गावठी आंबा, गावठी जांभळ, गावठी सीताफळ, गावठी चिंच,
हा हा सीताफळ, चिंच. अ, चिंच नाही दिसत इडली, इडलीच दाखवा आता.
चिंच, तेव्हा नारळ,
नारळ.
चिक्कू आहे.
नारळ झाड, गावठी चिक्कू, गावठी आवळा, सगळे गावठी, गावठी शेंग,
कुठे?
सीताफळ.
शेवगा शेंग,
शेवगा शेंग.
गावठ्या गावठी.
आता सीताफळ सीझन पावसाळ्यात.
अं, गावठ्या सुद्धा आपण गावठी आणला, गावठ्या सुद्धा गावठी आणला, चा
काय
पेरू, पेरू बी गावठी.
गावठ्याच्या पे पेरू सुद्धा गावठी,
विद्यापीठाची आहे गप्प काय नको डायलॉग मला.
सुबाबळीचा पाला गावठी.
आणि शेळ्या सुद्धा आपल्याकडे गावठी, पण आता ते चालायला गेल्या
हा हे दोघं लय वर चढले होते आहे ना?
एकदम.
काय
तुम्ही मागे धोपटा आलते यांना.
काठी आणली होती
हा सोडले का?
पण मला खायचे होते जांभळं,
<laughs> त्या त्यामुळे सोडलं का त्यांना?
आम्ही दिलेच नसते.
त्या त्यामुळे सोडलं, कारण आपल्याला चालत आहे ना,
हा
आपलं झालं वय आणि वजन जादा, त्याच्यामुळं.
काकांनी त्यांना त्यामुळे सोडलेलं आहे, कारण काकांना जांभळं खायची होती, त्याच्यामुळे काकांना काही करू नका, नाही जांभळं देणार नाही ती ना.
हा त्यांनी जांभळं दिले, आंबा दिला.
हा पंपा कशी खाते किलोच्या किलो.
चला.
अरे
तर जातो आता आम्ही घरी मस्तपैकी. तुम्ही आता जांभळं खाताय का कमेंटमध्ये सांगा. गावचा रानमेवा आणि तुम्हाला लागला तर कमेंट करा, मग लखूला घेऊन पाठवून देतो. हा जाशील ना घेऊन?
हा
हा चालेल, ओके.
नाही तेवढे ना.
तर काकांनी जाता आता आंबा दिलाय आणि याच्या नाड्यात बी गेली आता.
अयो
<laughs> दाखव खरंच का काय?
खरं गेली अड्या. इथं गुतली गुतली इथं.
कुठे?
अयो ये बाहेर निघली बाहेर.
लकू लकू काढ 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 काढ.
अरे गळा दाबून राहिला का बाहेर? अरे बाप इथं गुतली. अरे अबे इथं बाहेर निघली बाहेर. थांब थांब. अरे बाहेर निघली. अरे.
तुम्हाला जर गावठी रानमेवा खायचा असेल हो तर घरी या.